अर्थात लाडका भाऊ योजना, या योजनेसंदर्भात आता वाढीव कालावधी हा 11 महिने झाला आहे. याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 6 महिने प्रशिक्षणानंतर जे गॅप पडला होता प्रशिक्षणार्थींचा, यामध्ये आता 11 महिने पुन्हा वाढ झाल्याने 5 महिन्याचे उर्वरित प्रशिक्षणासंदर्भात बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने जे परिपत्रक आज 4 एप्रिल रोजी प्रसिद्ध झालं आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या वतीने सामान्य प्रशासन विभाग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भात एक परिपत्रक आज 4 एप्रिल रोजी प्रति खातेप्रमुख सर्व तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी यांना तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आहेत तसेच आस्थापना प्रमुख यांना पाठविण्यात आला आहे. यामध्ये बघा, अशी माहिती देण्यात आलेली आहे की ज्या सदर परिपत्रकाचा विषय हा विषय असा आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व या योजनेअंतर्गत इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत असा या पत्राचा विषय आहे. तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये टाका. त्या संदर्भात देखील आपण या चर्चासत्राच्या अंतर्गत एक संपर्क सत्र की काही शंकांचं निराकरण असेल, आधार व्हेरिफिकेशन असेल, याबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. त्या शंकांचं निरासन देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच करणार आहोत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आम्ही तुम्हाला पब्लिक न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कळविणारच आहोत. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या यूट्यूब चॅनलची लिंक सर्व प्रशिक्षणार्थीमार्फत शेअर करा. तर सदर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणा यांचं 4 एप्रिल रोजीचं जे पत्र निर्गमित झालं आहे त्यामध्ये संदर्भ देण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय. तर या शासन निर्णयामध्ये बघा, मूळ जो 9 जुलै येथील जो शासन निर्णय आहे तर त्याचा संदर्भ देण्यात आला आहे. त्यानंतर 25 सप्टेंबर 2024चा शासन निर्णयाचा संदर्भ देण्यात आला आहे. तसेच 12 फेब्रुवारी 2025 येथील देखील एक शासन निर्णय याचा संदर्भ देण्यात आला. तर मूळ आपला जो कालावधी 5 महिन्यावरून 11 म्हणजे 6 महिन्यावरून त्यात वाढीव कालावधी 5 महिने असा एकूण जो 11 महिन्याचा कालावधी करण्यात आला होता तो 10 मार्च 2025चा शासन निर्णयाचा देखील यामध्ये संदर्भ देण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक 11/3 म्हणजे त्या पूरक जो शासन निर्णय झाला होता 11 मार्च 2025 त्याचा सुद्धा एक संदर्भ या परिपत्रकामध्ये देण्यात आला आहे. तसेच 8 नंबरचा जो संदर्भ देण्यात आला आहे तो आहे बघा, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग बुलढाणा यांचं पत्र जे जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने प्रसारित झालं होतं, त्याचा दिनांक टाकलेला आहे बघा 26 मार्च 2025चं जे पत्र आहे त्या पत्राचा नंबर आहे 452/56. या पत्राचा संदर्भ देत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात भारतीय प्रशासकीय सेवा यांच्या वतीने स्वाक्षरीनिशी हे सदर पत्र निर्गमित झालं आहे. तर यामध्ये बघा आता आपल्याला काय सांगितलेलं आहे त्याचा आपण आवाज येत नाही का? तर बघा मी चेक करतो, आवाज आता येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका. येतो का आवाज? आवाज येतो का मला कमेंट बॉक्समध्ये टाका. तर आपण क्लिअर युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या प्रशिक्षणार्थ्यांची आवाज येतोय असा मेसेज आलेला आहे. भूषण कोण आहेत? भूषण त्यांचा thank you. तर आता येतो ना आवाज? तर माईक काढला मी, थोडा कमी येईल परंतु आपण कंटिन्यू करूया. तर काही विद्यार्थ्यांची जी नियुक्ती आहे हे जिल्हा परिषद अंतर्गत झाली, तर काहीची पंचायत समिती स्तरावर नियुक्ती झाली. तर यामध्ये बघा या कार्यालयाचे आदेश म्हणजेच बुलढाणा जिल्हा परिषद या कार्यालयाचा जो आदेश आहे यामध्ये दिलेला आहे बघा 588 म्हणजेच 14 फेब्रुवारी 2025 अन्वये शिकाऊ उमेदवारांना फेब्रुवारी 2025 पासून 6 महिन्याचा कालावधी पूर्ण ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा झालेला होता अशा प्रशिक्षण कालावधी समाप्त करणे तसेच त्यांना कार्यमुक्त करण्यात आले असं त्या ओळीचं म्हणजे त्या लाईनिंगचं म्हणणं आहे. तर तेव्हापासून हे प्रशिक्षणार्थ्यांना संभ्रम होता, तेव्हा त्यानंतर 10 मार्च व 11 मार्चचा पूरक शासन निर्णयान्वये प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रशिक्षण कालावधी करता आता 11 महिने एकूण कालावधी करण्यात आलेला आहे. तर संदर्भीय पत्र क्रमांक जे 8 आहे की त्यामध्ये 27/3/2025, तर यानुसार सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहे म्हणजे ज्यांचा जे उमेदवार नंतर लागले, ज्यांचा 6 महिने कालावधी पूर्ण झाला नव्हता, तर ते जे उमेदवार आहे सध्या आपल्या विविध विभाग जसे ग्रामपंचायत, तहसील, पंचायत समिती, कृषी विभाग, आरोग्य विभाग यामध्ये जे प्रशिक्षण घेत आहे तर त्यांच्या कार्यप्रशिक्षणाचा कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने होणार आहे. म्हणजे एकूण 11 महिन्याचा कालावधी झाला. म्हणजे त्यांना ज्या प्रशिक्षणार्थ्यांना कार्यमुक्त करण्यात आलेले नाही त्यांना काहीच करण्याची आवश्यकता नाही. फक्त आपल्या CMPKY या वेबसाईटवर जाऊन त्यांना आधार व्हेरिफिकेशन अपडेट करायचं आहे. त्यांना पुनर्नियुक्ती देण्याचा आदेशच नाही, कारण त्यांचं 6 महिन्याचं प्रशिक्षणच पूर्ण झालं नव्हतं. तर आता त्यांचा कार्यकाळ त्यांच्या मूळ नियुक्तीपासून 11 महिने राहणार आहे. परंतु जे ऑगस्ट किंवा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे प्रशिक्षणार्थी जॉईन झाले होते सुरुवातीला, त्यांचा 6 महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे त्यांना फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये कार्यमुक्त आस्थापनेकडून करण्यात आलं होतं. तर आता 1 ते 1.5 महिना त्यांचा या प्रशिक्षणात खंड पडला आहे. तर 10 मार्चच्या शासन निर्णयान्वये आता हा कालावधी आपला 11 महिने करण्यात आलेला आहे. तर त्याविषयी देखील सदर परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की आता ज्या उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी हा 6 महिने पूर्ण झाला आहे तर त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं होतं. तर आता अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी कार्यप्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर संबंधित आस्थापनेत त्यांना रुजू करून घेण्यात येईल. म्हणजे त्यांना प्रशिक्षणार्थ्यांना देखील आपल्या आस्थापनेत आता 5 महिन्यासाठी रुजू होता येईल. तर संबंधित उमेदवारांना दिनांक 30 एप्रिल 2000 पूर्वीच संबंधित आस्थापनेत रुजू करून घेण्यात यावे. म्हणजे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना जो प्रश्न होता की आपण रुजू केव्हा व्हायचंय, तर त्याची एक डेडलाईन जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या या परिपत्रका अन्वये करण्यात आलेली आहे की प्रशिक्षणार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीत 30 एप्रिल 2025च्या आत, म्हणजे एक डेडलाईन दिलेली आहे, त्याच्या आत सर्व प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घेण्यात यावं असा सूचना सदर परिपत्रकात देण्यात आलेली आहे. तर पुढे परिपत्रकात म्हटलं आहे बघा, महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय, म्हणजे इथं एक शासन निर्णयाचा संदर्भ देण्यात आलेला आहे. यामध्ये 10 मार्च 2025 या शासन निर्णयाचा संदर्भ सदर परिपत्रकामध्ये देण्यात आला आहे आणि सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये वाढ करण्यात येणार नाही, म्हणजे 11 महिन्यानंतर वाढ करण्यात येणार नाही असा एक शेरा त्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. तर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थी संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही असं देखील त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्या स्तरावरून कार्यमुक्त करण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थी यांना रुजू करून घेण्यात यावे. म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा 6 महिने कालावधी पूर्ण झाला होता अशा प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापना स्तरावर रुजू करून घेण्यात यावे व आपल्या कार्यालयात रुजू होणारे प्रशिक्षणार्थी व रुजू न होणारे प्रशिक्षणार्थी याबाबतची माहिती सामान्य प्रशासन विभागात सादर करावी. गॅड म्हणजे जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट जे असते जिल्हा परिषदेचं, तर जे पंचायत समिती, तहसील प्रशासन या स्तरावरून संबंधित आता तालुका स्तरावरून संपूर्ण तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यांचं, ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा 6 महिने कालावधी पूर्ण झाला आहे तर अशा प्रशिक्षणार्थ्यांना पुढील 5 महिन्याकरता संबंधित आदेश देऊन त्यांना रुजू करून घ्यावा. आणि काही विद्यार्थी काही कारणास्तव एखाद्या प्रशिक्षणार्थ्यांना रुजू व्हायचं नसेल तर असे जे प्रशिक्षणार्थी रुजू होतील व जे प्रशिक्षणार्थी रुजू होणार नाही अशा प्रकारच्या दोन विभागामध्ये त्यांची यादी करून जिल्हा परिषद बुलढाणा येथील गॅड विभाग जो आहे, जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट म्हणजेच सामान्य प्रशासन विभाग, याला ते कळवायचं आहे. अशा पद्धतीचं हे परिपत्रक होतं आणि यामध्ये संदर्भीय शासन निर्णय हा सहपत्र दिलेला आहे. आणि सदर परिपत्रकावर कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा गुलाबरावजी खरात, भारतीय प्रशासकीय सेवा अंतर्गत जे आहेत बुलढाणा जिल्हा परिषदेचे CEO अर्थात मुख्य कार्यकारी अधिकारी यांची स्वाक्षरी आहे. आणि हे जे पत्र आहे ते सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना माहितीस्तव अग्रेषित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्यात आली. तर काही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारलेला आहे, तर काहीचे प्रश्न असतील तर पटपट टाका की जिल्हा परिषद शाळेचं काय, तर जिल्हा परिषदेचे पेपर आणि इतर उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या असतात त्या अनुषंगानं जे जिल्हा कौशल्य सहाय्यक आयुक्त आहेत यांनी मुंबई येथील त्यांच्या मुख्य कार्यालयामध्ये याविषयी मार्गदर्शन मागितलेलं आहे की जे शिक्षक जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत प्रशिक्षणार्थी होते, शिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी जे होते त्यांचा कार्यकाळ संपला, तर आता त्यांना उन्हाळ्याची सुट्टी व इतर परीक्षेचा कालावधी, मग त्यामध्ये प्रशिक्षण काय कसं घ्यायचं असा एक प्रश्न संबंधित जे आयुक्त आहेत काही जिल्ह्यांचे असे परिपत्रक आले होते, तशा सूचना आल्या होत्या, परंतु याबाबत अधिकृत अशी कोणतीही घोषणा आलेली नाही. त्यामुळे जे जिल्हा परिषद प्रशिक्षणार्थी होते त्यांनी घाबरून जायचं कारण नाही, तुम्हाला सुद्धा 5 महिने वाढीव कालावधी मिळणारच आहे. परंतु त्याबाबत अधिकृत असं एक जे राज्याचं जिल्हा कौशल्य विभाग आहे डिपार्टमेंटकडे मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यांचं जे उत्तर येईल की यांना कसं करायचं, परंतु जे महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विभागाचं डिपार्टमेंटचं काल परवा जे एक पत्र आलं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की 30 एप्रिल 2025 पर्यंत सर्व प्रशिक्षणार्थ्यांना वाढीव कालावधीमध्ये सामावून घ्या. याचा अर्थ जिल्हा परिषदेचे पण प्रशिक्षणार्थी सामावूनच घेतला जाईल. उन्हाळ्याच्या जरी सुट्ट्या असल्या तरी शाळेचं कामकाज, TC कसे बनवणे, इतर प्रवेश आगामी काळात राबवायच्या हे वेळापत्रक या संदर्भात देखील अनेक प्रकारचं प्रशिक्षण व मुख्याध्यापक यांना काही काळासाठी शाळेत यावंच लागतं, त्यामुळे आपलं प्रशिक्षण होणारच आहे. केवळ विद्यार्थ्यांना शिकवणं हाच प्रशिक्षणाचा भाग नाही, तर जे मुख्याध्यापक व शासकीय कार्यालय असतात तेथील कामकाज कसं चालते, उन्हाळ्याच्या सुट्टीत पुढील नियोजन, वार्षिक नियोजन असेल, आराखडा असेल, याविषयी देखील आपण प्रशिक्षण घेऊ शकतो. त्याबाबत काही प्रशिक्षणार्थी जर आपल्या जिल्ह्यात असतील तर त्यांनी माझ्या मते तरी एक विनंती अर्ज सहाय्यक आयुक्त यांना द्यावा की आम्हाला प्रशिक्षणामध्ये घ्यावा किंवा त्याविषयी एक माहिती देणारं एक म्हणजे माहिती कळविण्यात यावी, असं मार्गदर्शन जसं का नाशिक जिल्हा पण नाही, आज जिल्हा परिषद शाळेत अजून आदेश आले नाहीत. ललित कुमार अहिरे यांचा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आहे. तर बरोबर आहे ललित कुमार, आदेश का नाही तर ते सहाय्यक जे आयुक्त आहेत तेथील, त्यांनी जे डिपार्टमेंट आहे तिकडून मार्गदर्शन मागितलेलं आहे की यामध्ये काय करता येईल. तर जे आणखी प्रशिक्षणार्थी असेल त्यांनी सहाय्यक जिल्हा कौशल्य आपल्या जिल्ह्याचं जे आहे तिथे एक विनंती अर्ज करायचा आहे आणि त्याबाबत मार्गदर्शन मागायचं आहे. माझ्या मते तरी 30 एप्रिलपर्यंत सर्वांच्या नियुक्त्या होतील. आणखी कोणाचे काही प्रश्न असतील तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये टाकावे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती पब्लिक न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, ते वाचायला आम्हाला आवडेल आणि त्याविषयी नवनवीन व्हिडिओ आम्हाला बनवता येईल. आणि आपले जे प्रशिक्षणार्थी विविध विभागात आहे त्यांना या माहितीचा व्हिडिओ लिंक शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोणाचा काही प्रश्न असेल तर लवकरात लवकर विचारा, आपण या लाईव्हच्या माध्यमातून त्यांचं शंकाचं निरसनकरण करण्याचा प्रयत्न करूया. आहे का कोणाचा काही प्रश्न? तर ठीक आहे. तर अशाच अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून अशा सर्व शंकांचं निराकरण करूया. तर सर्वांना शुभरात्री. तसेच आपल्या चॅनलला पुन्हा एकदा विनंती आहे की लाईक, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थीपर्यंत आपला हा व्हिडिओ अपलोड करा. आणि जाता जाता एक शेवटचे आठवलं म्हणून सांगतोय की जे विद्यार्थी आता पुनर्नियुक्त होणार आहे त्यांना आधार पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी cmykpy.mahaswayam.in या वेबसाईटवर जाऊन आपलं आधार नंबर हाच आपला युजर ID असतो. त्यानंतर पासवर्ड रिसेट करायचा. जर पूर्वीचा पासवर्ड माहीत नसेल तर पासवर्ड फॉरवर्ड करून त्यामध्ये प्रोफाईल अपडेट करून घ्यायची. त्यामध्ये पर्सनल डिटेल, ॲड्रेस, एज्युकेशन आणि काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतात. त्यामध्ये TC, त्यानंतर आधार कार्ड, डोमिशियल सर्टिफिकेट आणि एक जन्मदाखला असा पर्याय येतो. तर तिथं अशी एक आहे की जिथं डोमिशियल आहे, जन्मदाखला आहे तिथं डोमिशियल करायचं आणि जिथं डोमिशियलचा पर्याय आहे तिथं ऑरमध्ये तुम्हाला SSC board certificate म्हणजे 10वीचं जे बोर्ड प्रमाणपत्र आहे त्यावर जन्मतारीख असते, तर ते पत्र जन्म दाखल्या जागी तुम्ही अपलोड करू शकता. आणि बँक पासबुक, तसेच त्यानंतर एक प्रतिज्ञालेख येतो की वरील माहिती मला मान्य आहे, तिथं टिक करायचं आणि अपलोड करायचं. 5 ते 6 विभागात त्याची विभागणी केलेली आहे. त्या पद्धतीनं तुम्ही वेबसाईटवर जा. याबद्दलचा व्हिडिओ यापूर्वी आपण बनवलेला आहे, तो व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही ऐका आणि त्या पद्धतीनं आपलं आधार व्हेरिफिकेशन करावं. यामध्ये एक महत्त्वाचं आहे की आपलं 6 महिने ज्या खात्यामध्ये आपलं मानधन आलं तर आपल्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. तर काही विद्यार्थ्यांचं बघा दुसरं बँकेचं खातं काढल्यामुळे अगोदरचा लिंक दुसऱ्याला गेला तर त्यामध्ये दोन बँकेचे मिसमॅच येऊन आपल्या पेमेंटमध्ये काही त्रुटी येऊ शकते.
तर आपण जो अगोदरचं जे खातं आहे, ज्या बँकेला आपला आधार लिंक आहे मोबाईल किंवा बँकेत जाऊन जे आपलं खातं अपलोड करणार आहोत आपण साईटवर, त्याच बँकेला NPCIवरून या वेबसाईटवरून आपलं आधार व आधार बँक लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची त्रुटी येणार नाही. तर अशा प्रकारचं व्हेरिफिकेशन पुनर्नियुक्तीच्या वेळेस करण्याचं देखील सूचना सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य व मार्गदर्शन केंद्र याच्या वतीने कळविण्यात आलं आहे. तर सर्व प्रशिक्षणार्थी यांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली प्रोफाईल अपडेट करावी, आधार लिंक करावं, त्यामुळे आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. तर ठीक आहे, धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सर्व प्रशिक्षणार्थींपर्यंत ही लिंक पाठवत राहा. धन्यवाद.